संचारेश्वर ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठा यामध्ये एक गोटी असायची. त्या गोटीलाही आगळा वेगळा असा अर्थ आहे. ग म्हणजे विश्व, ट म्हणजे चैतन्य. श्री स्वामी समर्थ हे चैतन्याचे जागृत असे दैवत होते. त्याचा अनुभव अनेक दर्शनार्थींना सतत येत असे. म्हणूनच त्यांना मोठ्या आदराने आणि भक्तिभावाने विश्वंभर ही बिरुदावली दिली जाते. श्री स्वामी समर्थांचा त्यांच्या प्रगटीकरणापासून तर समाधीलीला करेपर्यंत गोट्यांशी अनन्य संबंध होता. ते जेव्हा प्रगट झाले तेव्हा प्रगटीकरणानंतर लगेचच ते 8 वर्षीय बालकाबरोबर गोट्या खेळू लागले. तदनंतरही त्यांच्या आजूबाजूला अस्तव्यस्त अनेक गोट्या पडलेल्या असत. कधी कधी ते लहान मुलासमवेत गोट्यांचा खेळही खेळत. जर आत्ममग्न अवस्थेत एकटेच बसलेले असत तर ते गोटी वर फेकण्याचा व ती झेलण्याचा सुद्धा खेळ खेळत असत. असा त्यांचा खेळ अनेकदा चाललेला असे. शिवाय त्यामध्ये ते सतत मग्न असत. मग्न असताना कोणीही जरी आले तरी ते गोट्या मात्र खेळतच असत. कधी कधी गोट्या भिरकवूनही त्यांचा गोट्यांशी विविध कारणाने अनन्य संबंध असल्याचे त्यांच्या अनेक लीलांमधून दिसून येते. श्री स्वामी समर्थांच्या हातामध्ये जी गोटी होती ती गोटी अनन्यसाधारण अशी महत्त्वाची होती. ती गोटी निळ्या नीलमण्यासारखी दिसत होती. हिऱ्याला पैलू पाडतात त्याप्रमाणे त्या गोटीला पैलू पाडण्यात आलेले होते. ही गोटी जणू चंद्राची शीतलता होती, म्हणून ह्या गोटीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
श्री स्वामी समर्थांच्या हातातील अंगठा आणि तर्जनीमध्ये स्थिर स्वरूपात गोटी असायची. अंगठा हे आकाशाचे तर तर्जनी हे वायूचे तत्व आहे आणि गोटी ही पृथ्वीचे प्रतीक असून ती स्थिर आहे. आत्मा हा आकाशाप्रमाणेच अविनाशी व वायू हा अनासक्त ह्या दोघांचाही समन्वय श्री स्वामी समर्थांमध्ये असल्यामुळे भाविक भक्त त्यांना भक्तिभावाने ब्रम्हांडनायक म्हणून संबोधतात. अशा ह्या ब्रह्मांड नायकाची चारित्र्य संपन्नतेने निशिमपणे भक्ती करणाऱ्यांना ते भिवू नकोस, मी पाठीशी आहे अशा शब्दात आश्वासित करतात. आज श्री स्वामी समर्थ सदेह स्थितीत नसले तरीही निर्गुण निराकार स्थितीत असलेले श्री स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांना हम गया नहीं जिंदा है अशा स्वरूपात आश्वासित करीत असतात.